नमस्कार, तुमचे माझ्या ह्या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडचे घर व घराभोवती लावलेली ही छोटीशी बाग, घराभोवती वेगवेगळी झाडे हे सासऱ्यांनी व त्यांच्या वडिलांनी आधी खूप वर्षापूर्वी लावलेली आहेत. भरपूर अशी नारळाची झाडे व इथे आंब्याचीही तुम्ही झाडे बघू शकता. भरपूर असा मोहर आलेला आहे ह्यावेळेस ह्या आंब्याच्या झाडेला. इथे दोन तीन अशी आंब्याची झाडं आहेत व छान अशी मोठी मोठे इथे कैऱ्या येतात या झाडाला. आणि इथे केळीचाही गड आलेला आहे. हा तिसरा गड आहे या केळीला लागलेला. आणि इथं बघा, इथे आळूची पानंही लागलेली आहेत. अशी छोटी छोटी झाडं भरपूर अशी इथे आजी राहतात, आमच्या सासऱ्यांची आई, ते हे झाडं बघत असतात. तर बघा, इथे घेवड्याचाही वेल पूर्ण असा लावलेला आहे लाईनीत. भरपूर इथे ताजे ताजे इथे घेवडे आलेले आहेत. मस्त इथे ह्या घेवड्याची शेंगाची भाजी खायला एकदम टेस्टी लागते. तर मी काही घेवडे इथे तोडून घेणार आहे. तर इथे बघा, ते पपयाचे पण झाडं आहेत. भरपूर इथे पपया लागलेल्या आहेत. केळीचा गळही वाकलेला आहे थोडासा. तर इथून पूर्ण असा घेवड्याचा वेल लावलेला आहे. तर काही इथे ठिकाणी इथं कारल्याचा पण वेल लावलेला आहे. कारली इथं आलेली नाही, शेवटच्या ह्याच्यामध्ये कारल्याचा वेल लावलेला आहे. तर पपयांची झाडे आणि इथं हादग्याची फुलं असतात, त्याची पण आप-, भाजी खूप टेस्टी लागते. त्याचंही झाड आहे. भरपूर इथं हादग्याची फुलं लागलेली आहेत, बघू शकता. तर दाखवते, हाताला पण येऊ शकतात ही फुलं. तर बघा भरपूर इथं. आणि ह्या हादग्याची शेंगाही, त्याची पण भाजी करतात हादग्याच्या शेंगाची. तर नारळ बघा, भरपूर इथं नारळ आलेली आहेत. आता मनाने पडतात, आजी असतात ते सुकवून ठेवतात पूर्ण खोबरं वगैरे होतं हे नारळाचं. तर सुट्टीला आल्यावर भरपूर अशी मज्जा असते गावाकडे. तर वांग्याचंही झाड लावलेलं आहे. दोन इथं दोनच लावलेले आहेत, दोनच वांगे आलेले आहेत सध्या तरी.
नारळाच्या भोवतीच पाणी वगैरे लागतं, त्यामुळे अशी झाडं पण आलेली आहेत भरपूर.
तिकडे जाऊन तोडताय का?
इथं आजी बघा घेवड्याच्या शेंगा तोडत आहे पलीकडे जाऊन. तर पूर्ण तारे पूर्ण वेल असा घेवड्याचा आलेला आहे. हे आजीचे बघतात, पाणी वगैरे देत असतात. हे आंब्याचे झाड, चिक्कूचं पण झाड बघा, भरपूर असे चिक्कू यावेळेस भरपूर आलेले आहेत चिक्कू. एकदम गोड गोड खायला लागतात ह्या झाडाचे चिक्कू. तर मी काही चिक्कू इथे तोडलेले पण आहेत घरी मुंबईला नेण्यासाठी. तर बघा छोटे आहेत, चांगले मोठे मोठे असे तोडून घेतलेले आहेत जेणेकरून पिकतील हे चिक्कू. तो वरच्या याला भरपूर असे लागलेले आहेत चिक्कू बघा. चिक्कूचं पूर्ण झाड आहे एक. तर बघा छोटंसं हे आंब्याचं झाड पण आहे इथं. एका ह्याला भरपूर असा मोहर लागलेला आहे, याला अजून लागलेला नाहीये. तर पेरूचं पण झाड आहे, पेरू नाही आहे सध्या, हे पेरूचं झाड आहे. पूर्ण अशी घराभोवती हिरवळ अशी सगळी झाडं झाडं मस्त असं बाग आहे छोटीशी. तर हे रामफळाचं आहे. ह्यावेळेस रामफळ भरपूर आलेली आहेत झाडांना. आता हाताला येतील अशी एवढी मोठी मोठी रामफळं लागलेली आहेत झाडाला. हे लिंबाचं झाड आहे. ते चिक्कूचं होतं तुम्हाला दाखवलेलं, रामफळाचं तुम्हाला दाखवते. इथं नारळ बघा पडलेली वरतून झाडावरनं अशी वाळत ठेवलेली आहेत आजीने एका साईडला अशी. आता मुंबईला न्यायच्या वेळेस मी हे सगळी नारळ फोडून नेणार आहे. तुम्हाला रामफळाचे झाडं दाखवते बघा. रामफळ एकदम खाली मोठी मोठी अशी रामफळं लागलेली आहेत, भरपूर अशी रामफळ या झाडाला या वर्षी लागलेली आहे. मस्त असं मोठा असं हाताला येतील अशी रामफळं आहेत ही. अशी भरपूर अशी घराभोवती तुम्ही बघा झाडच झाडं आहेत, पूर्ण कंपाऊंड असं केलेलं आहे घराभोवती. कढीपत्ता आता मोठं होतं हे कढीपत्त्याचं झाड आहे, तर थोडेसे राहिलेले आहेत, तोडून छाटणी केलेली आहे.
गेटच्या माग.
बघा रामफळ भरपूर अशी लागलेली आहेत. मोठी अशी भरपूर अशी जागा आहे घराभोवती. तर बघा शेवगा, शेवग्याचं झाड पण आहे. भरपूर असा शेवगा, कवळा कवळा शेवगा लागलेला आहे या झाडांना पण. भरपूर असा शेवगा आलेला आहे. अशा प्रकारे हे छोटंसं आमची बाग गावाकडची. तुम्हाला हा Vlog दाखवायचा होता म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. ते कापसाचं पण इथं झाड लावलेले आहे. भरपूर असा कापूस असा आला की आजी पिशवीमध्ये गोळा करून ठेवतात. तर बघ कापसाचे बोंडे आलेले आहेत. तो आपोआप फुटला की भरपूर असा कापूस बाहेर येतो.
की आता
तर काय चिक्कू नेण्यासाठी मी इथे तोडत आहे. जे पिकतील असे मोठे मोठे चिक्कू मी इथे तोडून घेतलेले आहेत.
जाऊ दे, राहू दे.
ते आजी सांगतात कोणता तोडायचा कोणता नाही. ते अशा प्रकारे एवढे इथे मी चिक्कू नेण्यासाठी तोडून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा Vlog कसा वाटला नक्की कमेंटद्वारा कळवा. धन्यवाद.